अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आमचे अंबरनाथ पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय श्री सय्यद साहेब यांना अंमली पदार्थाच्या अनुषंगाने एक गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं त्यांनी ए पी आय गायकवाड आणि डी बी पथकातील अंमलदार यांच्या मार्फतीनं सदर ठिकाणी छापा कारवाई केली. या कारवाईमध्ये भगतसिंग नगरमध्ये आपल्याला जवळपास दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे, जो की प्रतिबंधित अंमली पदार्थ आहेत. त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची एम डी अंमली पदार्थ ही आठ ग्रॅम मिळालेली आहे. त्याची किंमत जी आहे ते एक लाख साठ हजार रुपये आहे. ऐंशी हजाराची पाच ग्रॅम रंग रंगाची हिरोईन प्र हिरोईन हा एक ड्रग्ज प्रकार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला सोळाशे रुपयाच्या अनेक्स अँड्रेक्स कप सिरप ज्या आहेत त्या बॉटल्स मिळालेल्या आहेत. आणि जे थिनर असतं, जे की रुमालावर टाकून ते वास घेऊन नशा करण्याचा प्रकार आहे, याच्या आपल्याला जवळजवळ तीनशे चौतीस बॉटल्स मिळालेल्या आहेत. सदर याच्यामध्ये आपण आतापर्यंत दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दिनांक तेवीस तारखेपर्यंत आपल्याला त्याची पी सी पी सी मिळालेली आहे.